नमस्कार मित्रमंडळी, गुड मॉर्निंग एव्हरीवन. आज सोमवार आहे आणि सकाळचे 6 वाजलेले आहेत. आजपासून माझे पेपर स्टार्ट होत आहेत. लगातार 3 दिवस आहेत आणि एकाच दिवशी 2-2 पेपर आहेत. ओके, सो आता 11:30चा पेपर आहे आणि आता 6 वाजलेत, म्हणजे माझ्याजवळ 5 तास आहेत मोजून अभ्यासाला. म्हणजे अभ्यास तर झाला आहे माझा, पण रिव्हिजन करायला 5 तास आहेत. त्या 5 तासमधले तर 2-3 तास माझे असे टाईमपास करण्यात जातील आणि उरलेलं 1-2 तास त्याच्यात अभ्यास होईल माझा थोडाफार, जो पण काय झाला. आणि फर्स्ट आज माझं 2 पेपर आहेत. एक पेपर रिटर्न होणार आहे आणि एक पेपर MCQ based होणार आहे, तो पण कम्प्युटरवरती. तर तो कम्प्युटरवरती जो होणार आहे MCQ based, त्याच्यावरती काही टेन्शन नाही, कारण की नुसते MCQs आहेत, त्याचं काही टेन्शन नाही. दुसरा रिटर्न पेपर आहे, त्याच्यामध्ये पण काही एवढं टेन्शन नाही. नॉर्मल व्हॅल्यू एज्युकेशनचा आहे, EVSचा पेपर आहे माझा. त्याच्यामध्ये दिले जास्तीत जास्त 1-1.5 पानाचं तरी उत्तरं लिहायचे आहेत आपल्याला. म्हणजे माझं टार्गेट तरी तसं आहे. तर तुम्ही पण विचार करू शकता की तुमचा पण टार्गेट तसा असतो की नसतो, ते मला सांगा नक्की. ओके, सो भेटूया. आता अभ्यास करणं चालू आहे माझं.
A few moments later.
आता 9 वाजत आले आहेत आणि माझा ऑलमोस्ट अख्खाचा अख्खा अभ्यासाचं रिव्हिजन झालेलं आहे. म्हणजे मी पेपरसाठी फुल प्रिपेअर आहे. पण आता तरी पण जोपर्यंत पेपर लिहून होत नाही तोपर्यंत असं वाटतं की कधी पेपर होते आणि मला किती येतं आणि किती नाही हे बघायला लई मजा येईल आता. कारण की पेपर जसा सेट आहे ते आपल्याला माहीत नसतं. पेपर जो असतो तो सरप्राईज असतो, कसा पण येतो ऑलमोस्ट. ओके, तर कॉलेजमध्ये भेटू आता.
आता मी कॉलेजमध्ये आलो आहे आणि पेपरसाठी किती अर्धा एक तास बाकी अजून पेपरसाठी. आणि अक्षय भाईची फुल प्रिपरेशन झालेली आहे. किती प्रिपरेशन झाली आहे आता?
0.01%.
तरी पण फुल कॉन्फिडन्समध्ये आम्ही पेपरमध्ये जाणार आहे आणि फुल पेपर देणार आहे. चला,
A few moments later.
आता सगळे जण लाईनीत बसले आहेत अभ्यासाला. काय शेवटची 28 मिनिटं काय वाटतंय तुम्हाला?
मैदानात आहोत आणि आजूबाजूने वातावरण खूप गरम आहे. आता आम्ही शस्त्र बिस्त्र घेऊन बसलोय. हा आहे पेपर
えええええええ
आणि हा आहे मोबाईल. ओके, जय महाराष्ट्र.
तू चिट्ट्या बिट्ट्या घेऊन बसलाय का?
चिट्ट्या बिट्ट्या घेऊन बसलेलो आहे. आता आम्ही RDS आता गेम करणार आहोत.
11:30 से लेके 12:10 तक है आपका कैलकुलेशन।
क्या 40 मिनट का नहीं होगा तयारी.
अर्जुन का दोस्त आ गया.
2000 years later.
काय स्पेशलायझेशन? हा, स्पेशलायझेशन बरोबर. अरे मला फक्त 2 चुकले, बाकी सगळे बरोबर. पहिला पेपर झाला, सगळे उत्तर बरोबर आहेत आपले, 2 सोडले, सगळे राईट, सगळे राईट. टॉपर माणसं.
5 मधून 2 सुटले, अजून बाकी आतून बाकीचे येईल, बाकीच्या मध्ये.
5 मध्ये 2 सुटले, अजून एक पेपर बाकी आहे. कसा गेला रे paper?
A few moments later, 2,000 years later, one eternity later.
आता मी घरी आलो आहे आणि माझे पेपर एकदम मस्त गेलं. दुसरा पहिला पेपर तर एकदम भारी गेलं, तर त्याच्यामध्ये मी बघ आता बाहेर निघाल्यावरती क्रॉस चेक केलं तर त्याच्यामध्ये समजलं मला की माझं एक उत्तर चुकलेलं आहे. आणि दुसरा मी दुसरीकडे गेलो, दुसरा पेपर दिला तर दुसऱ्या पेपरमध्ये सगळं बरोबर आहे, एक पण प्रश्न चुकला नाही. आउट ऑफ मार्क काढलेत तुमच्या भावानी. आता बाकी जे मोठे आन्सर्स लिहिले आहेत त्याच्यामध्ये सर किती मार्क देतात त्याच्यावरती आहेत. बाकीचं एकदम मस्त पेपर गेला आहे. आणि बाहेर पेपर निघाल्यावरती, बाहेर निघाल्यावरती जे जे काय मस्त मजा झाली. आजचा पेपरचं तर टेन्शन खतम झालं. आता उद्या आहे, उद्या 2 पेपर आहेत अजून मस्त. उद्या पायथनचा पेपर आहे तो पण MCQ based होईल, आणि दुसरा मराठीचा पेपर आहे, मराठीचा पेपर रिटर्न होणार. तो आता मी मराठीचा अभ्यास करतो, पहिले मराठीचा अभ्यास करीन, नंतर मग पायथनचा अभ्यास करीन, कारण की पायथनचा अभ्यास माझा ऑलरेडी झालेला आहे, तर त्याचं मला काही एवढं टेन्शन नाही. मराठीचा अभ्यास म्हणजे कसं थोडाफार करावं लागेल, कारण की काय येणार आहे ते बघायला लागेल आणि कसं ते लिहायचं ते बघायला लागेल. रायटिंग प्रॅक्टिस मेन करायला लागेल, हँडरायटिंग नाही तर खराब येते एंड टायमावरती. सो तोपर्यंत स्टे ट्यून, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.